हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल तर तुम्ही पाहिलंच असेल. तर चढावरती गाडी थांबली की काय होतं ते आज तुम्ही प्रॅक्टिकल पाहणार आहात मैत्रिणींनो. ॲक्च्युली आपल्या रेश्मा मॅडम आणि जयश्री मॅडम या दोघींची सध्या चढावरती आणि उतारावरती प्रॅक्टिस चालू आहे. तर व्हिडिओ खूप यूजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. सुरुवातीला रेश्मा मॅडम यांची तुम्ही प्रॅक्टिस पाहाल आणि नंतर जयश्री मॅडम यांची प्रॅक्टिस पाहाल. तर व्हिडिओ खूप यूजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, ह्या आपल्या रेश्मा मॅडम आहेत ज्यांची सध्या स्कूटीवरची प्रॅक्टिस झालेली आहे. ही आपली स्कूटी पेप गाडी आहे. तर आत्ता त्या jupiter वरती प्रॅक्टिस करत आहेत. पाहू शकता आजचा ट्रेनिंगचा त्यांचा फक्त आणि फक्त 6वा दिवस आहे. फक्त थोडंसं हँडल हालत होतं, तर त्यासाठी ते आता प्रॅक्टिस करत आहेत थोडंसं. पाहू शकता खूप छान असं कंट्रोल आलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही ही भीती मनातून काढायची आहे की आपल्याला स्कूटी पेप गाडी आली तर दुसरी गाडी कोणती चालवू शकेल का आपण, तर नक्कीच चालवू शकणार, कारण सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात. पाहू शकता तुम्ही, आता हँडल पण अजिबात हालत नाही आहे त्यांचा. फक्त आणि फक्त स्कूटी ट्रेनिंगचा आजचा 6वा दिवस आहे त्यांचा. तर आता त्यांनी ऑन रोडसुद्धा गाडी चालवलेली आहे. खूप छान, खूप छान. आज चढायला आणि उतारायला सुद्धा त्या गाडी कशी चालवतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त आणि फक्त ट्रेनिंगचा आजचा 6वा दिवस आहे त्यांचा. स्टेप बाय स्टेप शिकल्यामुळे खूप छान पद्धतीने त्यांना आज कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो पाहू शकता इथे थोडंसं आपल्या इथे थोडासा चढ आहे, तर ह्या चढावरून सुद्धा तुम्हाला त्या गाडी चालवून दाखवतील रेश्मा मॅडम. तर चला पाहूयात आता. मध्येच थांबायचं नाही, ॲक्सिलेटर करा, ॲक्सिलेटर करा. तर मैत्रिणींनो ॲक्च्युली थोडंसं मध्येच थांबल्या होत्या आपल्या रेश्मा मॅडम. तर परत एकदा आपण ट्राय करूयात. घाबरायचं नाही अजिबात, आहे तेवढा वेग ठेवायचा, ठीक आहे. उताराला ॲक्सिलेटर कमी, हळूहळू पाठीमागचा ब्रेक प्रेस करायचा. हा उतार आहे. खूप छान. पहिल्यांदा चुकलं होतं थोडंसं, पण आता बघूया सेकंड राऊंडला बरोबर करता येते का. आलेत समोरून रेश्मा मॅडम. मध्येच थांबू नका, आता कंटिन्यू या.
तर मैत्रिणींनो पाहू शकता समोर खूप असं स्लोप आहे. तर या स्लोपवरून सुद्धा आपल्या रेश्मा मॅडम खूप छान प्रकारे गाडी कंट्रोल तुम्हाला करून दाखवतील आणि चढावरून सुद्धा ते आता मध्येच थांबणार नाहीयेत. तर चला आपण ट्राय करूया परत एकदा. आता त्या निघालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. ज्यावेळेस उतारावरून जात असता त्यावेळेस ॲक्सिलेटर टोटल कमी पाहिजे आणि हळूहळू पाठीमागचा ब्रेक प्रेस करायचा आहे. पाठीमागच्या ब्रेकनं जर कंट्रोल नाही झाली तर पुढचाही ब्रेक आपल्याला हळूहळू प्रेस करावा लागतो उताराला. आता समोरून येत आहेत, समोरून त्यांना चढ लागलेला आहे ॲक्च्युली. तर चढाला मध्येच थांबायचं नाही, कंटिन्यू आहे तेवढा ॲक्सिलेटर ठेवायचा आहे. जर त्या वेगात गाडीवरती चढली नाही तर नॉर्मली ॲक्सिलेटर हा वाढवायचा आहे. पाहू शकता, खूप छान, खूप छान. आता परत एकदा समोरून येत आहेत रेश्मा मॅडम. उताराला टोटल ॲक्सिलेटर कमी करायचं आहे आणि पाठीमागचा ब्रेक प्रेस करायचा आहे. पाठीमागच्या ब्रेकनं जर गाडी कंट्रोल नाही झाली तर मग हळूहळू आपल्याला पुढचा ब्रेक प्रेस करावा लागतो. छान, मस्त. आता रेश्मा मॅडम यांचं ट्रेनिंग झालेलं आहे. आता जयश्री मॅडम यांची प्रॅक्टिस चालू आहे. तर ते आता उताराला प्रॅक्टिस करत आहेत, पाहू शकता. त्यांना सुद्धा खूप छान प्रकारे कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे मैत्रिणींनो, कारण माझी जी शिकवण्याची पद्धत आहे ती स्टेप बाय स्टेप आहे, त्याच्यामुळे आरामात लक्षात येतं, त्यांच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स क्रिएट होतो मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो रेश्मा मॅडम यांची चढाची आणि उताराची प्रॅक्टिस झालेली आहे. आता सध्या जयश्री मॅडम या प्रॅक्टिस करत आहेत चढावरती आणि उतारावरती. तर पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान पद्धतीने त्यासुद्धा गाडी कंट्रोल करत आहेत. छान असा कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे. हा रोड आहे, रोडवरती सुद्धा त्या गाडी छान प्रकारे चालवत आहेत. हा मेन रोड आहे मैत्रिणींनो. आता उतारावरती गाडी चालवत आहेत त्या, हालत वगैरे अजिबात नाहीत, पाहू शकता तुम्ही. खूप छान अशी गाडीचं त्यांना कंट्रोल आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला उताराला मध्येच थांबायचं असेल तर दोन्ही ब्रेक जोराचे प्रेस करायचे आणि जागेवरती थांबायचं. तर पाहिलं ना मैत्रिणींनो, स्टेप बाय स्टेप शिकलं तर कोणतीही गोष्ट अवघड नसते आणि कोणतीही गोष्ट लगेचसुद्धा येत नसते, त्यासाठी वेळ हा द्यावाच लागतो. फक्त 10 दिवसांमध्ये दिवसभरातून एक अर्धा तास वेळ काढायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप आपल्याला scooty शिकायची आहे. तर मैत्रिणींनो आज आपल्या दोन्ही मैत्रिणींनी खूप छान प्रकारे गाडी आपल्याला चालवून दाखवलेली आहे मैत्रिणींनो, चढावरती आणि उतारावरती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.